नमस्कार, मी गिरीश स्वामी. एक अत्यंत महत्त्वाची सूचना मला या ठिकाणी द्यायची आहे, काळजीपूर्वक ऐका, व्हिडिओ स्किप करू नका. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्रामार्फत आपण या यूट्यूब चॅनलवर कमी शिक्षित वधूंचे फोटो आणि बायोडाटा टाकतो, हे तुम्हाला माहिती आहे. आणि इतर सोशल मीडियावर चॅनलवर सुद्धा टाकतो, जसं की बघा फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, व्हॉट्सअप ग्रुप असू द्या, सर्व ठिकाणी टाकतो. बघा, काही लोकांना ठराविक बायोडेटाच पाहिजे असतात. बऱ्याच लोकांनी विचारणा केली केंद्रामध्ये फोन लावून की बाबा सर आम्हाला अमुक अमुक वधूचाच बायोडाटा पाहिजे. तर त्या संदर्भात आम्ही विचार केला आणि एक सुविधा चालू करत आहोत आपण केंद्रामार्फत एक, की बाबा सिंगल वधूचा बायोडाटा सुद्धा तुम्हाला यानंतर डाउनलोड करता येणार आहे. आपल्या केंद्रामार्फत जे आपण बायोडाटा टाकतो विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, त्यापैकी जर तुम्हाला कुठलाही जर बायोडाटा डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही आता तो करू शकणार आहात. तर त्यासाठी तुम्हाला सिंपल काहीच करायचं नाहीये, लिंकवर क्लिक करायचंय. लिंक कुठे आहे बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे सुरुवातीलाच, त्या लिंकवर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचंय किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा ती लिंक असणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर नक्कीच त्या लिंकवर क्लिक करून तो बायोडाटा तुम्ही डाउनलोड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये, लक्षात घ्या. कुठलाही बायोडाटा जो तुम्हाला पसंत पडेल त्या बायोडाटावर तुम्ही क्लिक करा आणि ती जी लिंक आहे ती लिंक तुम्हाला एका साईटवर घेऊन जाईल. त्या साईटवरचे जे बायोडाटा तुम्हाला पसंत पडतील ते बायोडाटा तुम्ही डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, तुम्हाला जो बायोडाटा सूट होईल तो बायोडाटा तुम्ही डाउनलोड करू शकता. ही खास सुविधा आपल्या केंद्रामार्फत आपण चालू करत आहोत, हे लक्षात घ्या. ऑलरेडी ही सुविधा आपण चालू केली आहे आपल्या ग्रुपमध्ये, आता ती आपण सार्वजनिक करत आहोत. तर नक्कीच या सुविधेचा लाभ घ्या, जास्तीत जास्त प्रमाणात बायोडाटा डाउनलोड करा आणि तुमचं लग्न लवकरात लवकर जमवून घ्या, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि दुसरी माहिती महत्त्वाची कोणती की बाबा जर तुम्हाला अनलिमिटेड खात्रीशीर बायोडाटा पाहिजे असतील, कन्फर्म बायोडाटा पाहिजे असतील, तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला केंद्रामध्ये कॉल लावायचा सुरुवातीला आणि नाव नोंदणी करून घ्यायची. त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर बायोडाटा मिळतील. त्या ठिकाणी तुम्ही आपल्या केंद्राची जी नाव नोंदणी प्रोसिजर आहे ती कंप्लीट करा आणि केंद्रामध्ये सविस्तर नाव नोंदणी करून घ्या. त्यासाठी फक्त कॉल करायचा, तुम्हाला काहीच करायचं नाही. तर या झाल्या दोन सूचना ज्या की खूप महत्त्वाच्या होत्या. मला वाटतं तुम्हाला समजल्या असतील. समजल्या असतील तर नक्कीच एवढं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप महत्त्वाचं चॅनल आहे. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.